हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, दुपारची वेळ आहे आणि आता जेवण ती केलं आणि बसली आहे बघा. माही आणि सानू गेलेत बाहेर खेळायला. ऊन लय लागते, पण उन्हात नाही तर गेल्या, सावलीतच आहेत, मी बघून आली त्यांना. तर बघा मित्रांनो की <clears throat> मी ह्या 2-3 दिवसात काय व्हिडिओ बनवलाच नव्हता. तर माझी तब्येत पण बरोबर नव्हती, त्यामुळे मला असं बोलतासुद्धा येत नव्हतं. त्यामुळं म्हणलं व्हिडिओ काय नको बनवायला, म्हणून मी बनवला नव्हता. पण म्हणलं आज बनवावा. आज पण माझी जरा तब्येत बरोबर नाही बघा मित्रांनो, तुम्ही बघतायच माझ्याकडं. तर <clears throat> आज आहे मित्रांनो जागतिक महिला दिन. तर माझ्याकडनं तुम्हा सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा मित्रांनो, आज ना मी तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे. याच्या आधीच दाखवायला पाहिजे होतं, पण तसा काही योगायोग आला नाही. पण म्हणलं आज दाखवावंच तुम्हाला. तर काय दाखवणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठंसुद्धा स्किप करू नका. तर मित्रांनो, मी तुम्हाला गेल्या व्हिडिओ टाकला होता की मी माहेरी का जात नाही. हा, मी माहेरी त्या कारणामुळे जात नव्हती, म्हणजे जात नाहीच, त्यामुळे मी जात नव्हती मित्रांनो. तुम्हाला त्याचं कारण तर समजलेच. आणि मला त्याच्यावर खूप साऱ्या कमेंट आल्या, मी त्याच्यावर काय व्हिडिओ बनवला नव्हता. खरं तर त्यावेळेसच बनवायला पाहिजे होता, पण मी बनवला नव्हता. तो आज मी व्हिडिओ बनवते. तर मित्रांनो, की मला त्याच्यावर ना अशी एक कमेंट आली की लोकांनी आमच्याकडून काय आदर्श घ्यावा. बरोबर आहे तुमचं, की आमच्याकडून लोकांनी काय आदर्श घ्यावा. आम्ही काय असं काही काम केलंच नाही ना की लोकांनी आमच्याकडून आदर्श घेतला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की हां, आईवडिलांनी मला लहानाचं मोठं केलं, बरोबर आहे तुमचं. मी त्यावेळेस त्यांचा विचार करायला पाहिजे होता, पण त्यावेळेस मी आईवडिलांचा माझा विचार केला नाही. ते पण माझं चुकलंच तिथं, मी थोडासा विचार करायला पाहिजे होता. आणि तर आम्ही आमच्या लव्ह स्टोरीच्या पार्टमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही एका समाजाचे नाही मित्रांनो, आम्ही वेगवेगळ्या समाजाचे आहोत. आणि मला त्यावेळेस काही समजत पण नव्हतं मित्रांनो. आणि त्यांची पण काहीतरी मोठी मोठी स्वप्न असतील माझ्या बाबतीत, मी त्यांचा विश्वासघात केला, बरोबर आहे. पण आता मला कुठेतरी त्या गोष्टीचा पश्चाताप होतोय बरं का मित्रांनो. आणि मला की नाही आज त्यांची इतकी आठवण येते की नाही मित्रांनो, की काही तुम्ही बोलूच नका. आणि त्यांच्या काही जुन्या आठवणी पण आहेत माझ्याकडं. आणि मी त्यांच्या येताना फोटो पण घेऊन आली होती, पण मी ती आपल्या यूट्यूब फॅमिलीला शेअर केलं नव्हतं. पण मी आज ते शेअर करणार आहे तुमच्यासोबत, की मी तुम्हाला माझ्या आईवडिलांचे फोटो दाखवणार आहे. रिअलमध्ये तर मी तुम्हाला त्यांच्याशी भेटू शकत नाही, पण फोटो तर नक्कीच दाखवू शकते तुम्हाला मी. तर चला फोटो बघू आपण. तुम्हाला मी एक एक फोटो दाखवते.
हा बघा माझ्या बहिणीचा मुलगा आहे शौर्य. आता लय मोठे झालेत बघा, पण त्यांचे जुने फोटो माझ्याकडेच आहेत. मी घरी एक पण फोटो ठेवला नाही त्यावेळी, मी सगळे होते तेवढे फोटो घेऊन आली होते. हे बघा सानूच्या टायमिंगला डोहाळे जेवण, सॉरी माहीच्या टायमिंगचं आहे. हे बघा माझं आहे. आमच्या दोघांचा.
हे आज होणार बघ पैसे, आज जमा जमा होणार आहेत आज.
माझा आणि माहीच्या पप्पांचा.
अगं आज जमा आहेत पैसे. 8 तारीख हा झाला असतील जमा.
पौर्णिमा, मी, माही, आमच्या वैभवी. हे काय आहेत आमच्या लग्नाचे फोटो आहेत बघा, ज्यावेळेस आम्ही लग्न केलं होतं.
3000 जमा होणार आहेत.
4 कॉपी आहेत त्याच्या. माझे लग्नाआधीचे फोटो. हे बघा आमची शाळा. समोर माझे पप्पा आहेत बघा. ते तुम्हाला ह्या फोटोमध्ये समजणार नाही, दुसरा एक फोटो आहे माझ्याकडे. ही माझ्या घरची गाडी होती बघा. आम्ही लहान होतो त्यावेळेस आमच्याकडं खूप साऱ्या गाड्या होत्या. पप्पांना आमच्या लय आवडायचं गाडी सजवायला. हे बघा मम्मी पप्पाचे जुने फोटो आहेत बघा. डोहाळे जेवण.
गेले.
माझे आजी आजोबा. तर हा बघा माझ्या भावाचा फोटो आहे बघा. बघा तो सहलीला गेला होता त्यावेळेसचा हा फोटो आहे बघा. माझ्याकडे दुसरा काही फोटो नव्हता, त्याचा एकच फोटो होता, तो मी घेऊन आली. हा माझा छोटा भाऊ आहे, मला भाऊ एकच आहे. आणि माझी बहीण बघा, ही माझी बहीण आहे.
आणि ही माझी मम्मी. मम्मीला आम्ही जबरदस्ती फोटो काढायला थांबवलं होतं, त्यामुळे मम्मीने काय पोज नीट दिली नव्हती. आणि माझ्या पप्पांचा पण मला एकच घावला बघा. हे बघा, हे माझे पप्पा आहेत. तर तुम्हाला मी आज फोटो दाखवलेत बघा मित्रांनो. कसे वाटले फोटो मला कमेंट करून नक्की सांगा. आवडले असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, अशी माझी फॅमिली आहे आणि त्यांनी पण माझ्यासाठी काहीतरी स्वप्न बघितले असतील, पण मी त्यांच्या स्वप्न पूर्ण करू शकले नाही. असू द्या, आता जाऊ द्या. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगचा मी करते इथंच एंड. आवडला असेल तर लाईक करा. आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.